येते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्याबाहेर सुरक्षाही वाढवण्यात आलेली आहे. सागर बंगल्याच्या दिशेनं जाणाऱ्या सर्व मार्गांवर देखील पोलिसांनी नाकाबंदी केली आहे. मनोज जरांगे यांच्या इशाऱ्यानंतर मुंबई पोलीस सतर्क झालेत. खबरदारी म्हणून पोलिसांनी बंगल्यावरील सुरक्षेमध्ये आता मोठी वाढ केलेली आहे. या संदर्भात सविस्तर आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सचिन गाड यांनी.
मनोज जरांगे पाटील यांच्या निशाण्यावर सध्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण न मिळण्यामागे देवेंद्र फडणवीस असल्याचा आरोप करत आता आपण देवेंद्र फडणवीसांच्या शासकीय बंगल्यावर म्हणजेच सागर बंगल्यावर दाद मागण्यासाठी जाणार असल्याचा जरांगे यांनी इशारा दिल्यानंतर आता सागर बंगल्याची सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे. याआधी देखील मोठा पोलीस बंदोबस्त सागर बंगल्यावरती कायम तैनात असायचा, मात्र आता पोलिसांची कुमक वाढवण्यात आलेली आहे. सोबतच सागर बंगल्याच्या दिशेने जे रस्ते जातात तिथे देखील पोलिसांनी नाकाबंदी केलेली आहे. आज बाराच्या सुमारास मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने रवाना होणे अपेक्षित आहे. तर काही मराठा आंदोलक याआधी देखील याआधीच मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. आता मनोज जरांगे पाटील मुंबईला कधी येतात आणि आल्यानंतर नेमकी काय परिस्थिती निर्माण होते आणि पोलीस काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट विक्रम सावंतसह सचिन गाड, saam TV, Mumbai.